गेल्या काही दिवसांपासून गणाचार्य गल्लीत बकरी मंडईच्या जागेतून धुमसत असलेल्या जागेचा वाद मंगळवारी रात्री उफाळून आला. रात्री आठच्या दरम्यान दोन गटात जोरदार धुमचक्री झाली. यावेळी दगडफेक करण्यात आल्याने काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यामध्ये दोन्ही गटातील पाचहून अधिक जण जखमी झाले असून दोघांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खडेबाजार पोलिसापासून हाकेच्या अंतरावर ही घटना घडली असून सुरेश लाटे वय अठ्ठावीस, राजू तळवार वय तीस, दोघे राहणार गणाचार्य गल्ली अशी एका गटातील जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या गटातील उदय घोडके, अनिकेत भोसले, रोहन घोडके यांच्यासह अन्य दोघेजण जखमी झाले असून दोन गटात धुमचक्र उडाल्यानंतर एकच धावपळ उडाली. साध्या वेशातील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला असून तसेच दुसऱ्या गटातील एका तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन वाहनात कोंबले. त्यानंतर तरुणाला पोलीस स्थानकाकडे आणले असता मात्र दुसऱ्या गटातील संतप्त जमावाने पोलीस वाहन रस्त्यावर अडवले असून त्यांच्याबरोबर लाट्याकाट्या घेऊन पोलीस वाहनावर हल्ला चढविला. मात्र पोलिसांनी प्रसंग सावधान राखत जमावाला बाजूला करत वाहन पोलीस स्थानकापर्यंत आणलं, पण यामध्ये पोलीस वाहनाचं काही प्रमाणात नुकसान झालं आहे.